काय झालं काय झालं? कालपासून पाहून राहिलो, फुगलीच्या फुगलीच आहे तू, काय झालं?
अजून मला विचारा तुम्ही काय झालं काय झालं काय झालं. हा मला तुम्ही सांगूनच नाही राहिले, धड सांगा ना मला. हा पुरी गोष्ट सांगा ना, काय चालू आहे तुमच्या मनात? हा काय म्हटलं तुम्ही? का नाही आम्ही जायला नाही आलो, इथंच थांबणार आहे, इथंच राहणार आहे. आणि का मला काय सांगितलं होतं तुम्ही? हा का जाऊ आठ दिवसात सारं करू, आपलं उचलू आणि मग आपण चाललो जाऊ. हा इथं आले आले का आपण? मी नाही राहत बापा इथं, सांगून राहिली मी तुम्हाला, मी राहत नाही इथं.
बरं बरं, राहत नाही म्हणते, पाहत आहे राहत नाही म्हणते तर मग चल ना मग, उचल ना तुझ्या थैल्या आणि तू म्हणशील तिकडे चाललो जाऊ, उचल घे मग चल. आता चलतं काय का पायटी चालतं?
पाय आता पाय, हे थैला उचलून चल म्हणते. अहो मी असं म्हणून राहिली काय, पण मला सांगा तर खरं काय करून राहिले आणि काय नाही, कुठे हिंडून राहिले इकडे तिकडे वावराई ना. हा कोणत्या ऑफिसात गेले होते म्हणते, कोणत्या मी ऐकलं त्याच्या गोष्टी, कुठे गेले होते म्हणते तुम्ही? हा कोणत्या ऑफिसात गेले होते, काय विचारायला गेले होते?
अहो मग मी काय सांगून राहिलो, ऐक ना जराशी. हां तेच सांगून राहिलो ना मी तुला, तू ऐकूनच नाही राहिली, तू फुगलीच्या फुगलीच आहे कालपासून. मी सांगून नाही राहिलो काय का मी गेलो होतो ऑफिसात गेलो होतो मी. हां मी सारं चौकशी करून राहिलो ना, चौकशी करून राहिलो, कागद पेपर तयार करायला लागतील, असंच होणार आहे काय? हां बुडे बाले दादा गिदाले जरासं पटवा लागन का मी आता असं असं धंदा करून राहिलो, हे करून राहिलो, ते करून राहिलो, पैशाची गरज आहे, जरासं लढा पडायला लागन, हां आपली गरिबी दाखवा लागन, त्या बाबतीत भेटेन ना. हां त्याला दाखवा लागेल ना की मी आता काही ना काही करून राहिलो, माझ्या पायावर मला उभं राहायचं आहे, तर मला इथंच राहायचं आहे गावात आणि मला काही ना काही करायला करायचं आहे आता. आणि त्याला बरं वाटेल मग की आता हा गाव काही सोडून चालला नाही बा, आपल्या इथंच राहून राहिला, आपल्या नजरेसमोर राहून राहिला, तर मग ते विचार करतील ना. हां जातो जातो म्हटलं आणि एकदमच काय काय उड्याच मारते काय? हां असं होत असते काय? काय ते आपण म्हटलं आणि ते लगेच मग ते मला देऊन टाकतील. हां तुला काही समजते का? डोकं गिक्स चालते का तुझ्या?
नाही डॉक्टर चालते का म्हणते, माझ्या डॉक्टर चालते. हा म्हणून तुम्ही इथपर्यंत आणलं तुम्हाला, माझ्या डॉक्टर चालत नाही तर काय तर.
चलते म्हणते डोकं गिक्स, मग जराशी डोकं वापर ना मग, चलते तर. हां काय ठेवून दिलं काय गाठोडं बांधून? हां वापर जरासं.
पण मग मी म्हणून राहिली का म्हणजे माझं तुमचं काय म्हणणं काय आहे तुमचं, काय करून राहिले तुम्ही? हा काय म्हणजे काय अजून किती दिवस लागतील मग बापा, किती दिवस राहायला लागेल इथं?
तर किती दिवस राहायला लागन आणि काय राहायला लागन मला नाही माहीत. आता ते जरा शक आला ना, पाहिलं नाही का ते? हां ते बुढी बा बोलून राहिले ते ऐकलं नाही का ते? हां कोणी येऊन सांगितलं म्हणते ते गावातले लोक तुला माहीत नाही कसे आहेत तर, असेच आहे गावातले लोक. आणि गाव पहिले एवढंच, बातच तर गोष्टी इकडे तिकडे होते. तर जरासं का तर आपल्याला जरासं हुशार राहायला लागन, तर तू जराशी का त्या वहिनीच्या हातागिता खाली कामं गिमं कर, जराशी घरच्यासारखं राह जराशी. आणि हाटेला सारखी राहून राहिली, मी पाहून राहिलं ना, मला बरोबर नाही वाटून राहिलं, पण मला टाईमच नाही भेटून राहिलं त्या संग बोलायला. तर जराशी का आता तू ते कामं गिमं कर घरातले, वहिनीच्या मागं मागं कर, आणि मी पाहतो जरा वावरा गिराचं इकडे तिकडे जरासं का तर दाखवावं लागेल ना. हां का आपण या घरातलेच होय, आपल्याला घराची काळजी असं तसं दाखवायला लागेल काय? हां आपलं मन रमून राहिलं गावात, आपल्याला गावात चांगलं वाटून राहिलं असं दाखवावं लागेल ना. तर पाहतो जराशी, तर आता बाकीचं मी पाहतो मग.
ते राहू द्या हो, ते सोडा, मी पाहतो ते काम माझं, मी करतो ते बरोबर, त्यात नका तुम्ही लक्ष घालू. पण मी काय म्हणून राहिली का ते वावर घेऊन इकलं म्हणते, पहिले चार एकर होते, मग आता तीनच एकर आहे म्हणते. मग एक एकर वावर घेऊन इकलं तर त्याचं काय केलं काय नाही. हा काय बँकेत ठेवले का कोणाच्या नावाने ठेवले काय ठेवले, जसं बँकिंग किती जाणं. हा घ्या ना कोणाला हाताशी, पाच पन्नास रुपये दिले तर सारच सांगते. हा पाय ना कोणी असेल तर.
माय चालू आहे प्रयत्न सगळे चालू आहे. माय पहिले मी पाहतो तर खरं सारा हिशोब तर लिहून ठेवतो. हां आता किती वर्षापासून वावरं गिवरं करून राहिले ते, कसं काय किती रुपये अं, एकर येते, कसं येते का, अं, पीक पाणी काय काढलं आणि मग किती कोणत्या वर्षी काय झालं काय नाही, मी सारं सारं पहिले बोलून तयार करून घेतो माझे सारं पहिले पहिले मी कागदपत्र सारे, मग बोलू. हां एकखट्टेच बोलू ना मग, अलग अलग जरा जरा बोलायला काय पाहिजे. मग बँकिंग किती जातो मी ते माझ्या मनात आहे, ते सारं माझ्या लक्षात आहे, ते करतो ना मी करतो ते सारं. तू फक्त आता जराशी अं, काही दिवस जराशी आता तू चुपचाप बस जराशी वाट पाय आता जराशी. हां मी सांगेपर्यंत आणि ते घरागिरातलं पाय जरासं का आता. हां घरात भांडणं गिंडणं नको होऊ देऊ.
का होतं गॅस आहे हा त्याला सिलेंडरच नाही आहे. सिलेंडर कुठे आहे? पाय ना एखादा सिलेंडर. हा मला आणून दे बापा, माझ्याकडून ते चुली गिलीवर नाही होत माझ्याकडून. सिलेंडर असलं तर मग मी स्वयंपाक करेन मग.
पाय आता सिलेंडर आणून दे म्हणून राहिली, आता माझ्याजवळचे पैसे खर्च करायला लावते का मला तू? हां राहू दे ना आपल्या जवळचे पैसे, काय खर्च करायला लावून राहील ते. हां घे ना जरासं धकून, हां सारे करून राहिले तूही कर जरासं, त्याच्या त्याच्यातच करणं. आपल्या जवळचे पैसे काय खर्च करून राहिले? सिलेंडर म्हटलं तर मग हजार हजार बाराशे रुपये झाले त्याच्यासाठी, माग भेटते ना सिलेंडर. हां सिलेंडर असं कुठं पडलं भरून आणलं तर हजार बाराशे रुपये जाते मग. आणि सांग मग करू काय खर्च मग?
मे बी हजार बाराशे रुपये हो सिलेंडरचं तर तसं आहेच मग आता. आणि आणलं तर मग काय फक्त आपणच खाऊ काय मग, हे खातील ना सारे. हां बातच सरून देईन सिलेंडर माय बी. पण का होते चुली गिलीवर होत नाही ना माझ्याकडून. मी म्हटलं माय बसल्या बसल्या स्वयंपाक केला असता. हां सडान सारण आणि पाणी भरणं आणि ते तर मी करणारच नाही, स्वयंपाक केला असता सिलेंडर असता तर. नाही बी सांग बाई आता कसं करा बापा. हां चुलीवर स्वयंपाक कर म्हणते. पाहतो बापा पाहतो, माझ्याकडून होईन तसं करतो मी. हां आणि पा मग आता तुम्ही लवकर लवकर करा जे काय करायचं आहे ते. लवकर चालू जा बापा इथून.
तू ना डोकसं वापरतच नाही, डोकसं आहे म्हणतं मग गाठोड बांधून ठेवलं का म्हणतं तर मग तुला राग येते. आता मला सांग तुला काय सारं स्वयंपाक करायला लागते काय? त्या संगोली घ्यायचं हाताशी, तिला म्हणायचं बाई देव बाई चूल पेटून, आणि मी कणिक देतो भिजून, आणि मी भाजी देतो कापून, आणि ती तिच्या हाताशी तिच्या मागं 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 असं दाखवणं का तुला काही जास्त येतच नाही. हां स्वयंपाक गिपाक तुला काही जास्त येत नाही आणि घरातले कामही काही तुला जास्त येत नाही. हां आणि कर ना तिच्या मागं मागं कर, हां तिला घे ना हाताशी.
नाही हो असं करता येतो, असंच करतो तो उद्यापासून. हां तिला सांगतो संगू हे करू संगू ते करू आणि मी भाजी देतो कापून आणि मी कणिक देतो भिजून. हां असं करायला लागते.
मग नाही तर काय तर असंच करायला लागते. वहिनी आली की वहिनी चहा करू काय, आणि मग म्हणायचं संगोली बाई पेटून चूल आण मी चहा मांडतो, बाई अन्न हो पाणी अन्न अन्न मी अंगणात सळा टाकतो, असं असं करायला लागते. हां बाई तू इकडचं झाडू मी हे खोली घेतो झाडू, असं करायला लागते.
नाही हो बाबा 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 केवढा आहे माणसाच्या डोक्यात. हां एक गोष्ट नाही हजार गोष्टी आहेत बाबा. आणि सारं समजते ना, भलं समजते नाही. आहेच ना आहेच ना, प्रकाश लय हुशार आहे ना, लयच हुशार आहे, म्हणून ते मला लग्न केलं याच्या संग.
आता कशी हसून राहिली, दात पाय तिचे, हां बत्तीशी दाखवून राहिली, समजतच नाही ना इले इले लय बोलायला लागते वा, हिच्यासाठी एवढं डोकं लावावं लागते. चल आता चल अंदर येईन कोणी अजून काय बोलून राहिले म्हणतील, काय करून राहिले म्हणतील इकडे, चल घरात.
चला चला पाहिजे पण हा जरा आता लवकर लवकर करा. हां किती दिवस राहायला लागते आणि काय राहायला लागते बाबा आता. आता आहेच काम करणं. हां करतो बाबा.
गाडी थांबव तिकडे पाय, शांताराम भाऊ दिसून राहिले तिथं, गाडी थांबव बरं. सीताराम भाऊ दिसून राहिले. हा पोरगं हे बापले कुठं चालले बापा?
राम राम शांताराम भाऊ. राम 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 सीताराम भाऊ. का हो, कुठं बापले कशी सवारी कुठं चालली बापा? चाललो वापस, बाजारात होतो, जरासं काम होतं, बँके गिंकेचं काम होतं, तर आलो होतो. आज चाललो होतो घरी वापस, तर तुम्ही दिसले. तसं मी तर घरीच चाललो, एस टीचीच वाट पाहून राहिलो होतो. अजून एस टी आली नाही, तो उभं होतो मग इथं पाहून राहिलो एस टीची वाट, तर येईनच. एस टीची वाट पाहून राहिली म्हणता, तर एस टी तर काय आता अं, कैसं येईन आणि काय येईन. हां, टाईम आहे वाटतं एस टीसाठी, दोनच तर एस टी आहे ते. तर चलता का मग? चल ना टेबल शीट जाऊ. काय रे बाबू, जमते का रे टेबल शीट? जमते ना बा, जमत नाही तर काय, तर बसा ना, बसा काका, चला. बरं बरं जमते काय मग? घे ना मग मला. अं, चला हो सीताराम भाऊ. बापा जमत नाही तर काय, तर जमते ना. हा, टेबल शीट जात नाही का? तर आपलं गाव काही जास्त दूर आहे का? बात तर जाणं होते आपलं. अं, शांताराम भाऊले विचारू काय काय झालं काय नाही, मग बोलले का नाही बोलले विचारू काय आताच. बरं चला बसा, चल रे बाबू. तर काय सांगावं आता, ते कांता कांता ऐकून नाही राहिली, मागच लागली ते. म्हणते का ते तिच्या घरचे कोणते पाहुणे आहे तिकडचे, हं, कोणती भाषी आहे म्हणजे तिची काय म्हणजे भाषीच लागते नाते तिच्या दूरची अशी. तर म्हणते पोरगी चांगली आहे, असं आहे तसं आहे, मागच लागली त्याच्या, पाहून घे पाहून घे. हां, ते बोलावतोच म्हणते. आता मागचा आठवडा त्यांना काढला नाही म्हणून राहिला तो, नाहीच म्हणून राहिला ना तो. तर मग पहा ना मग जरासं का आता, हां जरासं क- लवकर पहा पण, काऊन का ते कांता ऐकूनच नाही राहिली ना, आणि ते पोरगं जिद्दीला पेटलं, नाहीच म्हणून राहिलं ते. हां, मायले कशी रोजचं सुरू आहे. तर पहा मग जरासं म्हणून सांगून राहिलं तुम्हाला आता. नाही सीताराम भाऊ, आम्ही बोललो ना, हां आम्ही बोललो, हां मी सारेला सांगितलं, तेला सांगितलं आणि हिच्याशी बोलले, रिंकूशी बोलले, कोणाचाच काही प्रॉब्लेमच नाही आहे ना, बिलकुल प्रॉब्लेम नाही आहे, आमच्याकडून प्रॉब्लेमच नाही आहे. आम्हाला तर पोरगं पसंत आहे, सारंच पसंत आहे आम्हाला. तर रिंकूने काही नाही नाही म्हटलं ना, नाही नाही म्हटलं तिनं. ते काय म्हणे तुम्ही पहा म्हणे. पहिलं तर तिला जरासं क- हेच वाटलं की अरे बापरे, म्हणजे असं कसं काय बा गावातल्या गावात असं तसं. जरासं तिनं जराशी विचारात पडली होती पोरगी. पण मग म्हणे की मग तिने विचार केला की नाही बा, म्हणजे बाकीचं सगळं चांगलं आहे म्हणे, आपल्याला सारंच माहिती आहे, आता कांता काकूला आपण ओळखतो म्हणे, अभिली ओळखतो म्हणे, म्हणजे तिचं असं काहीच नाही आहे आणि आमचंही नाही आहे. आम्ही तर त्याच दिवशी सांगितलं की आमचं बिलकुल नाही, म्हणजे शंभर टक्के एकशे एक टक्के आम्ही आम्ही तयार आहे. पण आता ते कांता बहिणीचंच आहे ना जरासं, मग तुम्ही घेता का गॅरंटी सांगा बा. हां, तुम्ही गॅरंटी घेता काय की पुढे काही प्रॉब्लेम नाही होणार, हां सर आपली पोरगी आमची पोरगी तिथं बरोबर राहील असं तसं तुम्ही गॅरंटी घेऊन राहिले काय सांगा मग. हां, मी बात गोष्ट करतो उद्याच साक्षगंधाची तयारी करतो, सांगा तुम्ही फक्त. बापा तुमची तयारी आहे तर मग तर काही आता पोरी नाही हो म्हटलं म्हणून राहिले तर मग तर काही पास नाही लागत ना, पास नाही लागत. हां, ते रिंकू आमच्या अंगा खांद्यावर खेळली बापा. हां, की कमी लाड केले का कांतानं तिचे, कमी लाड केले काय? हां, कपडे शिवल्यापासून केलं ना तिले, स्वतःच्या हातानं तिच्यासाठी फराक गिराक शिवे ना बापा. हां, आता राग आहे तर त्या बायका बायकाचा राग आहे, पोरीचा थोडी राग आहे. पोरगी आमच्या घरात आली की पहा तुम्ही सारं वातावरणच बदलून जाईल. हां, कांता राग करूच नाही शकत ना. आता कांता आहे जराशी बोलायला फटकड आहे, पण तसं काही नाही आहे तिचं. अं, तिच्या मनात काही माया नाही काय, आणि तिचं काही एकुलतं एक पोरग आहे, पोराचा विचार नाही करणार काय ते? बोलतो मी सारं बोलतो तिच्या संग, तुम्ही काळजी नका करू. पण आता कसं मग आता पुढचं कसं काय सांगा मग. हां, आता असं आपण कसं भेटलो, असं उभ्या उभ्या बोललो असं, तर मग आता सारेजण एकत्र आलो असतो. हां, आणि ते अं, रिंकूचे आई बाबा, आम्ही सारे, तुम्ही, मग असं सगळे आता बोलून बसून आपण सर्व बोलून घेऊ मग. हां, कसं करायचं काय करायचं मग आता पुढचं तुम्ही सांगा मग.
बरोबर चालते ना, चालते मग आता मी जातो, मग आता घरी जातो आणि शांताशी बोलतो आणि मग गणेशरावले बोलतो मग. हां आणि मग पाहू पाहू मग आता कसं काय आता हे पोरगिरी एकमेकाशी बोलली नाही काही नाही, जरा असं का ते त्याच्या मनाचं काय आहे, कसं आहे काय आहे, रिंकूला विचारावं लागेल नाही का, ते अभिले बोलावं लागेल. तर मग सारे एकत्र येऊन मग बसू बोलू तर जरासं बरं होईल. हां नाही तर मग चार तोंड चार गोष्टी गावातील हे होते ना मग. हां जसं असते सोयरिकीची गोष्ट जशी असते तशीच करू ना, असं ते ते बरं राहील नाही काय. हां सारीला समजून येईल, माहिती होऊन जाईल सारीला मग असं हे केल्यापेक्षा. बरं चालते ना मग करू मग. बरं बरं सांगा मग, मग तुम्ही आमच्या घरी येता की आम्ही तुमच्या घरी येऊ? हां मी तर म्हणतो सारे तुम्हीच आमच्या घरी या. हां तसं सांगा कसं काय कधी भेटायचं आहे काय करायचं आहे सांगा मग, आणि मग या मग आमच्या घरी. हां जसं येतच ते पाहुणे पाहासाठी तसं या बा, आणि सारं बसू बोलू मग. आम घरचीच गोष्ट आहे, आपल्या घरचीच गोष्ट आहे. ते तर बरोबर आहे तुमचं, गावात इकडे तिकडे तर मग अशा गोष्टीचं तर बातशी होते, असं झालं आणि तसं झालं, त्यापेक्षा जसं असतं तसं आपण सारं करू नाही काय. म्हणजे लोकांच्या तोंडी चुपचाप म्हणजे मग लोकही जास्त बोलत नाही ना. हां लोकही नवल नाही वाटणार की असं कसं झालं बा. हां जसं की तुम्ही मागणी घातली आम्ही मागणी घातली असं अशा टाईप आपण हे सर आता करून टाकू. हां चालते मग, चालते सांगा मग कसं करावं लागते तर. हो नाही तर काय तर माहीत आहे मग आपलं गाव पहिले एवढंसं पाचच गावात इकडच्या तिकडे होऊन जाते. हां हा ईदभर गोष्ट असते हातभर करून टाकते लोक. मग आता तसं व्हायला पाहिजे मग. हां जसं की जसं की आपणच असं बा आता पोरगं आहे पोरगी आहे गावातल्या गावात असं असं आहे, तर मग आपण जसं ठरवलं आता ते लग्न असं करावं लागेल आपल्याला. हां चालते मग सांगतो मग मी तुम्हाला. बरं बरं चालते ना चालते. आता मी घरी जातो आणि बोलतो, मी कांताशी बोलतो आणि अभिजितशी बोलून घेतो. हां चालते भेटू मग, सांगा मग. हो हो चालते चालते.
असं असं सीताराम भाऊ भेटले होते नाही तुम्हाला आजही मग? बरं मग अजून काय म्हणे मग?
काय म्हणे तेच म्हणे का मग आता कसं करता काय करता म्हणे पुढचं. हां तर त्याचं तर त्याच्याकडून होय आणि आपल्याकडून होय. मी सांगितलं त्याला म्हटलं मी बोललो म्हटलं सारी संग सारीची होय म्हटलं. ते म्हणे रिंकू गिंकू म्हटलं रिंकूची होय, रिंकूनी म्हटलं म्हटलं की काही हरकत नाही बा, तुम्ही करा म्हणजे तुम्ही पहा म्हणून, तुम्हाला ब- योग्य वाटत असेल बरोबर वाटत असेल तर मग करा म्हणून. तर मग ते तर खुश झाले एकदम. तर म्हणून मग त्याचं म्हणणं होतं का मग आता जसं जसं असते बा पा गेले ते असं तसं आपण तसंच करू म्हणे. म्हणजे जसं आता कसं गावागिवातलं आहे जसं तर मग गावातले लोक दहा तोंडाने दहा गोष्टी करते नाही का, फालतू इकडे तिकडे मग असं असंच झालं आणि तसंच झालं आणि बापा असं कसं झालं आणि काय झालं, लोक तर लय चौकशी राहते आणि लोक नवल वाटते ना कोणत्याही गोष्टीचं. तर मग त्याचं म्हणणं आहे की मग एकदा तुम्ही आमच्या घरी या नाही तर मग आम्ही तुमच्या घरी येतो आणि मग चला मग आता बोलू मग पुढचं बसू एका ठिकाणी बोलू सारेजण. आता असं आपण बोललोच नाही ना, निरपा निरपी सुरू आहे. ते मला सांगते मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला सांगता मी त्याला सांगतो, तर मलाही पटलं ते बरोबर आहे त्याचं नाही काय. असं मग आपण आता सांगा मग आता त्याच्या घरी आपण जावं की आपल्या घरी त्याला बोलावं कसं काय आता पुढचं ठरवून घेऊ मग. आता काय मग उशीर करता नाही काय, उशीर कायला पाहिजे मग आता चांगल्या गोष्टीसाठी उशीर नाही करावं लागत. हां झट मग पट द्या बिलकुल पटापट इकडच्या तिकडे सारं.
हा बापा नाही तर काय तर मग पाहावं मग आता का हो अक्कल. आणि मग ते कांता कांताचं कसं मग कांता नाही हो म्हटलं म्हणते काय? हा कांताशी बोलले का ते?
कांता हो नाही म्हटलं म्हणते अजून. आता कांता तर दुसऱ्या पोरी दाखवून दिली म्हणते, मग ते म्हणत होते घरी झाली ते पोर, ते पोरगं नाहीच म्हणून राहिलं ना म्हणते, दुसरी पोरगी पाहणारच नाही म्हणून. जोपर्यंत हे सांगत नाही हो नाही तोपर्यंत मी काही दुसरी पोरगी पाहत नाही म्हणते. त्यानं स्पष्ट सांगितलं म्हणते की आपल्याकडचं हो नाही जोपर्यंत जात नाही तो काही दुसऱ्या पोरी पाहत नाही.
तर मग आता ते कांता मागच लागली, तिची कोण भाषी आहे कोण आहे काय आहे म्हणते, तर पाहून घे पाहून घे आणि त्याला आपल्या घरी बोलावतो, पोरीला आपल्या घरी आणतो म्हणते, असं म्हणून राहिली म्हणते ते. तर ते पोरगं नाही म्हणून राहिलं म्हणते. मग त्याचं म्हणणं आहे मग आता होय तुमची होय आमची होय, तर ते कांताला पाहतो म्हणते, मी सांगतो म्हणते तिला समजून. तर त्या- त्याचं म्हणणं बरोबर आहे. आता एकुलते एक पोरगं आहे म्हणे, मग आता पोराच्या खुशीच्या समोर मला दुसऱ्या कोणत्या गोष्टी नाही म्हणे. हां कांतानं म्हणा आता त्याचं म्हणणं आहे किंवा कांताने एवढा लाड केला आणि कांताची तर लाडाची होती म्हणे पोरगी, हां कांताच्या लय अंगावर होती म्हणे, तर ते लहानपणापासून पाहिलं नाही की आता मग असं जे असं ते म्हणे बाबा बायका बायकायचं आहे, आता लेकराचं थोडी राग करणार आहे म्हणे कोणी. आणि कांता तशी नाही आहे म्हणे, असं तर ते त्यानं सांगितलं आता की कांता काही तशी नाही आहे आणि तिची तिला तिच्या पोराचं हित समजत नाही का बा, आता एक एकच पोरगं आहे आम्हाला, हां आई होय शेवटी ते पोराची, तर ते काही ना काही पोराच्या सुखाचा विचार करणार नाही का म्हणे ते. तर बोलतो म्हणे मी तिच्यासोबत, तुम्ही त्याची नका काळजी करू म्हणे, तुम्ही आता पुढची तयारी करा म्हणे, कसं काय ठरवावं लागते कसं काय ते पहा म्हणे तुम्ही, कांताला मी पाहतो म्हणे, मी समजावतो म्हणे तिला, आम्ही दोघे आपल्या तिच्याशी बोलतो म्हणे. तर मग आता मग चालते ना मग, मग आता काय मनात एवढ्या शंका ठेवतो आणि बरोबर आहे ना, भांडण भांडणं तुमचे आहे. हां रिंकूचं थोडं भांडण आहे का हो बाई, रिंकू रिंकूचं थोडं भांडण आहे.
नाही कांता दुसऱ्या पोरी दाखवून दिली म्हणते आणि का हो मग अं, कसं हो मग तिचं जोपर्यंत तिचं हो येत नाही बापा, तिच्या मनातून तिनं हे नाही करत ते, अं, आपल्या पोरीचा स्वीकार नाही करत, तर कसं काय लग्न ठरवावं? हा माय भलंच अवघड वाटून राहिलं ना, अं, कसं तर कसंच वाटून राहिलं बापा. नाही नाही तर काय तो हा बिचारे पाय माया जीव पाय केवढा धडधड करते हो. सांग आता ते म्हणते बिचारे अं, मी पाहतो म्हणते, मी तिला समजावतो असं तसं, बरोबर आहे म्हणा. ते तर तिच्या पोराचा विचार करत, तर पोरगं म्हणते का नाही म्हणते, आता तर ऐकच लागणार ना तिला, ऐकणार नाही की. सांग आता खरं बिचारे काहीच नाही ना, सारं चांगलं आहे आपल्या इकडचं तिच्या इकडचं, आणि कोणतं एवढं भांडण झालंय हो, काय झालं एवढं? हा भली राग मनात धरून ठेवते ना, माझ्या तर मनात काहीच नाही, मी तर तिच्याशी बोलायला जाऊ शकतो, पण तेच बोलत नाही चांगली, बोलतच नाही तर काय करावं मग आता. काल पाहिलं नाही की हा पतंगाचे पाहिलं नाही का ते बरोबर ते माझ्या पतंगावर आली बरोबर, तशीच करते ना ते, आता काय सांगावं तिला आता, कसं बोला बापा.
होते ना त्याचा तू तो नको विचार करू, तो ते आता ते सीताराम भाऊ पाहतो म्हणते आणि त्याचं बरोबर आहे ना, ते म्हणते त्या पोरीचा राग करू शकत नाही म्हणते ते. हां ते पोरीले अंगा खांद्यावर तिने वाढवलं म्हणते, खेळवलं म्हणते मारे, हां तर ते कशी काय राग करण म्हणते, नाही करण म्हणते. आता तुमचं तुमचं आहे दोघीचं, तर बरं जाऊ दे मग आता पाहू ना मग, पाहू पुढचं पुढं आता. हां पण आता एवढं जर चांगलं होऊन राहिलं, साऱ्या गोष्टी बरोबर आहे आणि नव्याण्णव टक्के गोष्टी बरोबर आहे, आता एकच गोष्ट आहे फक्त, तर होईल ते होईल. हां ते पाहतो म्हणते ना, पाहतो म्हणते. मग आता जे नशिबात असलं ते असलं, तर व्हायचं असलं तर होईल बाई, हां बाई नाही तर नाही होणार, पाहतो आता एवढा काही विचार करायची गरज नाही आहे.
नाही हो बिचारे ते आहे, हो, एवढं चांगलं पोरगं भेटते का हो? खरंच भेटत नाही ना, किती चांगलं पोरगं आहे ते. हा आणि ते माहिती आपली पोरगी किती चांगली आहे म्हणून. सांग आता जोड्याला जोडा जोडते ना बिलकुल, एकच गोष्ट आहे बी. नाही आतापर्यंत सारं चांगलं होतं आणि सांगो असं आहे बिचारे. हा आताच बिघडलं सारं. हो ना माय, तेच तर म्हणून राहिली बिचारे, तेच तर त्याचंच तर काळजी वाटून राहिली. सांग आपण लग्न गिगन ठरवा माय, माई पोरगी जाईन होती तर, आणि ते नाही बिचारे तिचा राग पाहिला नाही का, कशी रागाची बाई येते, भला राग येते ना तिले. हा काय तिच्या डोक्यातून नाही निघाला बिचारे, आणि कसं काय काय माहित बापा, हो म्हणते नाही म्हणते. हा पा बापा आपल्याकडून तर काही नाही, पण तिच्याकडून काय होते काय नाही, अन पहा मग आता कसं ठरवता. हा बापू तुम्ही पहा मग आता कसं करावं लागते काय करावं लागतं तर. का हो बाई रिंकू, हा चालते ना मग, करू का मग आता पुढे गोष्ट सांग मग आता.
मावशी आता पहा ना तुम्ही, आता तुम्हाला जसं वाटतंय कसं वाटतंय काय वाटतंय. आता बाकी तर मी अभिजितलाही लहानपणापासून ओळखते आणि कांता काकूलाही ओळखते, आपलं तर काय तर घरच्यासारखंच आहे. म्हणजे मला तर कधी असं मी तर कधी असा विचारही नव्हता केला, मला तर कसं असं काही वाटलंच नव्हतं आणि असं होईल असंही कधी वाटलं नव्हतं. पण आता तुम्ही सगळेजण म्हणत असाल आणि तसं चांगलं आहे ना मग, मग तर अजूनच छान आहे. माझ्या मनातल्यासारखंच म्हणजे एकदम गावातल्या गावात असं तसं मला तर काही प्रॉब्लेमच नाही आहे, मी तर पहिलेच सांगितलं होतं. मग पहा मग तुम्ही कसं म्हणता काय, जसं तुम्ही म्हणाल मग तसं पाहा मग आता. हां पहा मग करा मग आता कसं पुढं काय कोणा त्याला आपल्या घरी बोलावता काय आपण त्याच्या घरी जायचं मग. हां काय म्हणतो, कसं वाटतं पुष्पा सांग मग.
हो ते तर सारं कराच तुम्ही, ते बरोबर आहे. आता एकमेकाच्या घरी जाऊन तर ते करावंच लागेल. पण एक माझ्या मनातलं सांगू काय मी की आता समजा आता आता हे दोघं तर लहानपणापासूनचे मित्र आहे, बापाला चांगले एकमेकीचे म्हणजे ओळखते असं तसं सारं बरोबर आहे. पण अं, रिंकू तुला काही बोला गेलाच आहे काय सांग मग. हां तोही तर काही म्हणत नाही बोला गेलाच, त्याला विचारलं मी तर तोही म्हटलं की तसं तर काही नाही म्हणे. तुला काही विचारा विचारायचं आहे काही बोला गेलाच आहे का अभिजित सोबत? हां बोलून घ्या मग तुम्ही दोघं जण, तसं असं तर त्या मनात आहे का काही बोला गेलाच आहे का सांग.
नाही तसं तर मलाही काही असं बोला गेलाचं नाही आहे. आता काय बोलणार आहे, आता बोलायचं तर नाही तसं मला काही.
काय तोही तेच म्हणते का काय बोलू म्हणते, आता बोलायचं तर नाही म्हणते. हां आता जे हे ठरवतील म्हणते, मी माझ्या मनातलं सांगितलं म्हणते, आता जे बाकीचे ठरवतील मोठे आपले ते करू म्हणते. त्यालाही तोही म्हटलं मला कसं बोला गेलाचं नाही म्हणते.
नाही नाही बापा बोला गेलाचं राहू दे आता, काय नाही बोला गेलाचं हो. हां गावातलं हे राहते ना, चर्चा होते साऱ्या गोष्टीची, बोलणं गिलणं नाही पाहिजे बापा. असं असं दाखवा की जसं की आता आपण म्हणजे त्यानं मागणी घातली असंच दाखवा, त्यानं मागणी घातली आपल्या पोरीले, आपण नाही घातली, हां आपण चाललो त्याच्या घरी नाही तर मग त्याला आपल्या घरी बोलू, असं दाखव. हां बरोबर आहे पुष्पाचं, ते बोलणं गिलणं नाही पाहिजे बाबू, आता ते राहू दे आता. हां ते नाही पाहिजे. मग पोरं पोरगी बोलली नसन तसं ते गावात एका गोष्टीच्या दहा गोष्टी होते आणि ते दुसऱ्याचकडे जा हे होईल मग अजून. हां लोक बोलायला काही कमी जास्त नाही करत बापा, हां लय दहा तोंडानं बोलते लोक, ते बोलणं गिलणं राहू दे. तर मग का हो मग मी काय म्हणून राहिली, मग तेलेच बोलवा ना आपल्या घरी, जसे की ते झाले आपल्या घरी. हां असं करू ना, तेलेच बोलवा आपल्या घरी मग. नाही हो पुष्पा, आपणच आपली पोरगी दाखवू ना, दाखवण्याचाच कार्यक्रम करू बिलकुल. म्हणजे असं विचारा म्हणा काय प्रश्न गिश्न, आणि गावातले एक दोघं हे माणसंही बोलवा नाही का, आपले रावसाहेब आहे आणि आबाजी आहे आणि बोलवा ना, येईल बोलवा, केजरी भाऊ हे ते आपले लोकही बोलवा, बरं वाटते जरासं नाही हो.
बरोबर आहे तुमचं, तसंच करू ना, तसंच करू, बरोबर आहे. चालते मग. मग कधी ठरवायचा कार्यक्रम कसं काय हां सांग मग. बरं मग सांगतो ना मी त्याला की असं असं आमचं ठरलं म्हणून मग आता की तुम्हीच या आमच्या घरी. मग आता ते कांतावहिनी हे ते काय बोलले काय नाही ते हां आणि ते सांगतील मग कधी यायचं काय नाही ते त्याच्यावर ठ- आता सोडून देतो मी त्याच्यावर ते की तुम्ही आमच्या घरी आम्ही या या म्हणून, पण आता तुम्ही कधी येता तुम्हीच तारीख द्या म्हणून आम्हाला. हां नाही मग कसं वाटते?
बरोबर आहे, तसंच करा. हां त्याला सांगा सीताराम भाऊले की आमची तर काही अडचण नाही म्हणा, आम्हाला तर सारं आम्ही बोललो म्हणा आता, तर मग आमची होच आहे म्हणा, तर मग तुम्ही आमच्या घरी या म्हणा, कधी येता काय येता तुम्हीच तसं सांगा म्हणा मग आम्हाला, आणि मग आपण करू मग सारी तयारी, मग येईल बोलू सारे. हां चालते ना, असंच करा. हो हां असंच असं हेच बरोबर आहे, असंच करा. हां असं बिलकुल म्हणजे हे नाही पाहिजे, लोक काही बोलले नाही पाहिजे बापा. हां माहिती आहे ना मग लोक लय म्हणजे असं मला तर त्याचे धाक वाटते मे बी, हां गावातल्या गावात असं आहे तसं आहे काहीच काहीच मग लोक काही बोलतील, तर ते नाही पाहिजे आपल्याला. सारं आपण बरोबर पद्धतशीर हां जसं असते तसं करू.
हो चालते चालते, असंच करा. अं, ठीक आहे ना मग. हां मग शांताराम भाऊ सांगून द्या मग सीताराम भाऊला निरोप देऊन द्या.
नाही बाई रिंकूचं लग्न ठरते बाई आता. हा लग्न आहे हो आता, पुष्पा लय काम आहे बापा आता. नाही बाई सांग बाई, नाही पोरी किती लवकर लवकर मोठ्या होते हो. सांग बाई आता लग्न होते बाई रिंकूचं. नाही ते सगळं ठीक आहे बापा, पण ते कांता, मला कांताचा धाक आहे, मला अजूनही धाक आहे तिचा. काय करन ते आणि काय नाही काही सांगताच नाहीत बापा.
काळजी तू करूच नको ना. हां व्हायचं असं तर होईन ते. कांताला त्यानं पटवलं, कांतानं हो म्हटलं तरच होईन ते. हां जबरदस्तीनं होणार आहे काय? आणि आपणही म्हणू शकतो ना मग की बापा पोराच्या आईचं मनच नाही आहे, हां ते आलीच नाही आपल्या घरी आणि आपण काही बोललेच नाही, तर मग आपण थोडी आपली पोरगी देणार आहे. तू त्याची काही काळजी करून राहिली, त्याची काळजी नको करू तू. कांता वहिनीनं हो म्हटल्याशिवाय होणारच नाही ना. हां त्याची तर परमिशन पाहिजेच. हां पोराच्या आईची परमिशन तर पाहिजेच, त्याचं मन पाहिजेच ना. पसंती पहिले पसंती त्याचीच पाहिजे. आणि ते ते करतो म्हणते ना, ते आता त्याच्या याच्यावर लागलं. आता आपण फक्त वाट पाहू आता. हां आपण तिला सांगून देतो, तुम्ही म्हणा त्या दिवशी तुम्ही या आमच्या घरी, तुम्ही सांगा, आम्ही करतो मग पुढची तयारी. आता त्याची तू काळजी नको करू.
बा बापा आता मग तुम्हाला कसं वाटते काय वाटते तुम्ही म्हणाल तसं मग आता. नाही नाही तर काय तो बापा, नाही तर मग मी जाऊन बोलतो तिच्या संग, कांता संग, की बापा तू काय हो एवढं हे करून राहिली म्हणून, अं, कायच राग आहे म्हणून ते मी बोलतो ना. हा इथं इथे घेऊन जातो, पुष्पाला घेऊन जातो संग, आम्ही बोलतो तिच्या संग. नाही नाही हो बापा, आपण जर गेलो तर म्हणाल का तुम्ही मागच लागले म्हणून माझ्या पोरासाठी, हां तुमचंच काही आहे म्हणून. नाही हो माय ते लय उपट डोक्षाचे आहे ना, तू गेली तर काही नाही म्हणणार तुला, म्हणाल का तुला तरी ते ऐकून घेईन, मला घेऊन गेली ना तू तर बस मग हा होणारच नाही मग हे लग्न. ते तर अजून त्याच्या हे करून, हां अजून दहा गोष्टी करून का तुम्ही तसं करून राहिले तसं करून राहिले म्हणून म्हणून आल्या म्हणून, हां अजून ते बोलून बाई काहीचं काही बोलते मग ते. अं, नाही मी नाही बोलत तिच्या संग, आताच नाही बोलत. हां पहिले होते सारं काय होते काय नाही काय ठरते मग बोलून दे मी तिच्या संग की काय नाही एवढं राग गिग म्हणून म्हणजे कायचा काय असं मी मग बोलू ना. आता नाही बोलत मी तिच्या संग सध्याच.
हां नाही तर काय तर बरोबर आहे, तू बरोबर आहे. तू बोलूच नको सध्या, थांब, तूही नको बोलू आणि तूही नको जाऊ, थांब ना जरा, होते ना पहिले सीताराम भाऊ काय म्हणते काय नाही. नाही तर मग आपण दोघंही माणसं जाऊ, मग आपण कांता वहिनीशी बोलायला दोघंही जाऊ. हां तिचं काय म्हणणं आहे काय नाही, कायचं राग आहे तिचं, कसं काय. आता या पोरीनं काय केलं, रागाचं बायका बायकाचं राग, पोरीनं थोडं काही केलं. आपण मग पहिले त्याचं होते, त्याच्या इकडून होते पहिले काय म्हणते काय नाही, आणि मग गरज पडली तर मग मी येईन तुझ्या संग, आपण जाऊ ना, आपण दोघं जण बोलू. पुष्पाला नको नेऊ संग, बरोबर आहे तिचं. पुष्पाला नेलं तर म्हणून ते अजून हे खाईन मग की नाही नाही तुमचीच गरज आहे, असं आहे तसं आहे, मागच लागली हे ते, बरोबर आहे तिचं. तसं नाही, आपण जाऊ दोघं जण, आपण बोलू तिच्या संग.
बरं चालते ना मग, चालते तुम्ही म्हणाल तसं मग, आणि देऊन टाका मग निरोप. हां पुढची तयारी करू मग आपण. हो बाई नाही तर काय तो.